लक्ष्मी ग्रहलक्ष्मी सावित्री राधिका राजेश्वरी चंद्रा गिरिजा पद्मा मालती सुशीला अशा विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या महालक्ष्मीची गाणी घ्यावी अशी ही कहाणी आहे व्यापार युगातली आपल्याला सौराष्ट्र देशात घडली तेथे एक राजा राज्य करीत होता त्याचे नाव होते भद्रस्रवा तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते चंद्रिका राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि पतिनिष्ठ होती त्यांना एकूण आठ अपत्य होती सात पुत्र आणि त्यांच्या नंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव शांबाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरिबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच घेतले फाटकी वस्त्रे आली आणि काटी टेकटेकट ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिला आताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय काय हवंय तुला म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती दासी म्हणाली राणी साहेब महालात आहे त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून हो। तुला त्या हाकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आडोशाला था। थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरा तिला मारहाण करी या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ते व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंदी आनंद भरला मृत्यूनंतर लक्ष्मीव्रत केल्यामुळे ती दोघे पत्नी लक्ष्मी लोकात वैभोात राहिली या जन्मी त्यांचा जन्म राजकुळात झाला आहे देवीच्या कृपी नेती आता रानी पदावर बसली आहे मातारीचे बोलणे ऐकून दासीच्या मनात जिज्ञासा निर्माण झाली पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल ते व्रत मी करीन ते नेमाने उतणार नाही मातणार नाही घेतला वसा टाकणार नाही म्हातारीने दासीला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग उड़ात तरा तरा ती उठली व काठी टेकीत निघणार तेवढ्यात राणी तरातरा महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पाहताच ती संतापली आणि उरबटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला हाकलून दिली ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उरमटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरविले राणीचा महाल सोडून निघणार तोच एक बाहेर आली ती मुलगी होती राजकन्या शांबाला तिने येऊन म्हातारीला नमस्कार केला म्हणाली आजी रागवू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलले ऐकून श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने शांबाला लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करू लागली ही सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मी व्रत केले सगळे पाळून दर गुरुवारी तिने ते, ते व्रत केले शेवटच्या गुरुवारी उद्यापन केले लवकरच शंभालाचा विवाह सिद्धेश्वर नावाच्या राजाच्या मालाधर नावाच्या राजपुत्राशी झाला तिला राजवैभव मिळाले पण इकडे भद्रसराबावर आणि चंद्रिका यांना वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर्य लयाला गेले, गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महा भद्रस्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस उगवत होता तसाच मावळत होता एक दिवस भद्रस्रवाला वाटले मुलीकडे जावे तिला पहावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यात आला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची तासी नदीवर येत होती तिने भद्रस्रवाला ओळखले बाप्ति धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली शांबालालाही ते समजले शांबाला आणि मालाधराने रथ पाठवून भद्रस्रवाला मोठ्या मानसन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्यांचा आदर सत्कार केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहुणचार घेत भद्रस्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात घोळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रस्रवा परत जायला निघाला तेव्हा शांबालेने एक खंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्रस्रवा घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे ऐकून सुरभचंद्रिकेचा आनंद गगनात मागविना घाई घाईने तिने हंड्यावरचे झाकण काढले आत पाहिले तर काय हंड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसेस महालक्ष्मीच्या अवकुपीने हंड्यातल्या धनाचे कोळसे झाले होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्रस्रवा हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस संपत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते सुरभचंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मिटाकुटीला येत होता एक दिवस सुरबचंद्रीकेच्या मनातही लेखीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरबचंद्रीका लेखीच्या घरी पोहोचली तेव्हा शांबाला व्रताचे उद्यापन करीत होती शांबालाने आई आईकडून महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरबचंद्रीका परत आपल्या गावात आली लक्ष्मत केल्यामुळे काही दिवसातच पूर्वीचे वैभव परत मिळाले राजप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आई भे आई वडिलांना भेटण्यासाठी म्हणून शांबाला माहेर आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला शांबालेने कोळसा भरलेला हंडा तरी दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे शांबालेचे भावे तसे स्वागत कुणी केले नाही बरोबर हंड्याकडे बोट दाखवले मलाधराने हंड्यात चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालेने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळे पदार्थ आणि मला तर जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ अव... सगळे जेवण त्याला आळणी लागले मग शांबाले पाना थोडे मीठ वाढले अन्न पदार्थात ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाली मालाधरालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी श्री महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना श्री महालक्ष्मी प्रसन्न होऊन त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतू नये मातूनये नित्यनेमाने श्री महालक्ष्मी व्रत करावे देवीचे मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील अशी ही श्री महालक्ष्मीची कथा गुरुवारची कहाणी सुफळ संपूर्ण श्री महालक्ष्मीची

सोनीच्या जाता पदसमने क्षारी नागर क्षीरसागर जे देवी जे देवी जय महालक्ष्मी वसती व्यापक होते तू स्थूल सक्षमी